वेश्या व्यवसाय करण्याच्या दृष्टीने अल्पवयीन मुलामुलींना लॉजमधील रूम भाडेतत्वावर देणाऱ्या लॉज मालकास राहुरी पोलीस पथकाने 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी राहुरी तालुक्यातील गुहा परिसरातील मैत्री पार्क हॉटेल येथे छापा टाकून पकडलाय. आरोपींना न्यायालयासमोर हजर केला असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील शुभम राजेंद्र सत्रे याने गेल्या महिन्यात एका अल्पवयीन मुलीस फूस लावून तसेच तिच्या आईवडिलांना जीवे ठार मारून टाकण्याची धमकी देऊन तिचे अपहरण केले होते. नंतर आरोपी शुभम हा पीडित मुलीला गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे घेऊन गेला. तेथील हॉटेल मालकाने त्या अल्पवयीन मुलीच्या वयाची खातरजमा न करता आरोपी व अल्पवयीन मुलीस हॉटेलची रूम भाडेतत्वावर दिली. त्यानंतर आरोपी शुभम राजेंद्र सत्रे याने त्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला अहमदनगर येथे घेऊन गेला. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात शुभम राजेंद्र सत्रे याच्यावर अपहरण, बलात्कार, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ, पोलीस नाईक रवींद्र कांबळे, अमोल गायकवाड आदी पथकाने गुहा येथील मैत्री पार्क हॉटेल येथे छापा टाकला. यावेळी रवींद्र योसेफ जाधव वय 38, राहणार मोरगेवस्ती, सिद्धिविनायक रोड, वॉर्ड नंबर 7, श्रीरामपूर याला सदर गुन्ह्यात अटक केली. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळून नेणे तथा लैंगिक अत्याचार करणे यावर प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व हॉटेल चालकांना, लॉजिंग मालकांना राहुरी पोलीस ठाणे मार्फत नोटिसा देण्यात आला आहे. या नोटिसात म्हटले आहे की कोणत्याही हॉटेल अथवा लॉज मालकाने अल्पवयीन मुलामुलीस हॉटेलमध्ये प्रवेश देऊ नये. तसेच सज्ञान व्यक्तीचे ओळखपत्र व मोबाईल नंबरची शहानिशा केल्याशिवाय हॉटेल अथवा लॉजेसमध्ये खोली भाडोत्री देऊ नये, अन्यथा प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येईल. या दरम्यान पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या वतीने राहुरी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करण्यात आले की अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना हॉटेल लॉजेस उपलब्ध करून दिले जात असल्यास त्याबाबतची माहिती राहुरी पोलिसांना कळवण्यात यावी, आपले नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहनही संजय ठेंगे यांनी तालुक्यातील नागरिकांना केले आहे. दरम्यान आरोपीला अटक केल्यानंतर त्याला राहुरी येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान आरोपीला आज राहुरी शहरातून पायी फिरवत नेलं आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.